पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये हिंदी दिनानिमित्त हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांचाही प्रतिसाद खूप छान होता. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका व हिंदी विषय असलेल्या तांबोळी मॅडम यांनी हिंदी भाषेविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये हिंदी ही राजभाषा आहे. भारतीय संघराज्याच्या राज्यभाषेत ऐतिहासिक आर्थिक निर्णय घेऊन हिंदी भाषेला राजभाषेचा सन्मान दिला आहे. त्यामुळे दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणून साजरा केला, अशी महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी दिली व हिंदी भाषेचे महत्त्व त्यांनी समजावून सांगितले व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला व बालचिमुकल्यांनीही हिंदी भाषेचे महत्त्व आपल्या भाषणातून सांगितले. अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीमधून पोदार जम्बो किड्स व सिल्वर इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांच्यामध्ये आश्चर्यकारक बदल दिसून येत आहेत. यामध्ये स्टेज डेअरिंग, वक्तृत्व, अभिनय, खेळ, कला, क्रीडा याबरोबरच बौद्धिक विकास अतिशय वेगाने घडवून येत आहे, असे अनेक पालकांनी त्यांच्या अभिप्राय वहीमध्ये लिहून दिलेले आहे. भविष्यात पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल ही शाळा मायणीचे शैक्षणिक केंद्र ठरेल यात शंका नाही, असे प्रतिपादन याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तांबोळी मॅडम यांनी केले. तर सदर कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तांबोळी मॅडम व सर्व शिक्षकांनी केले.